साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या गुढीपाडवा या सणाचं औचित्य साधून हिंदू नववर्षानिमित्त पेण तालुक्यातील नवेगाव येथील श्री सत्यनारायण मंदिराचा 42वा वर्धापन दिन आणि पूजेनिमित्त भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील नागरिकांनी या भजनाचा मनमुराद आनंद लुटला. उत्तम आवाज, गायन कला, पेहराव आणि गायनाची लय व नागरिकांचा प्रतिसाद पाहता या स्पर्धेत एकूण 10 भजन मंडळ स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सदर स्पर्धेत कानिफनाथ संगीत भजन मंडळ डोलवी यांना प्रथम क्रमांक म्हणून ७७७७ रुपये व चषक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. दत्तप्रसादिक भजन मंडळ बेणेघाट द्वितीय क्रमांक त्यांना ५५५५ रुपये आणि चषक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. बापदेव संगीत भजन मंडळ दिवलांग तृतीय यांना ३३३३ रुपये देऊन व चषक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलंय. तर चतुर्थ क्रमांक काळबादेवी संगीत भजन मंडळ गडब यांना २२२२ रुपये आणि चषक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय. यावेळेस परीक्षक म्हणून पहिले पंडित रघुनाथ फडके आणि रघुनाथ घरत यांनी परीक्षण केलं आहे. तर स्पर्धेत उत्कृष्ट गायक म्हणून धीरज ठाकूर, उत्कृष्ट मृदुंगवादक सानिका म्हात्रे आणि उत्कृष्ट गणवेश म्हणून भजन मंडळ कणे यांना सन्मानित करण्यात आलं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.